गावातील युवा नेते वैभव जगताप यांनी खडीक्रेशर बाबत आणि गावातील समाजाबाबत आपलं मत सांगावं.
गावातील सरपंच व बॉडी यांनी ठराविक सर्व मंजूर आम्ही केलेली गोष्ट कुठलीही मंजूर झालेली नाही. पांधन रस्ता मंजूर झालेला नाही, गावातील रस्ता मंजूर झालेला नाही, गावातील पाईपलाईन जी आणली ते फक्त गावातील ग्रा ग्रामस्थ जे होते ते पुढाकार घेऊन प- गावातील पाईपलाईन केली आहे. त्या एरियातली मोटर सुद्धा अजून सुद्धा सोडलेली नाही. आणि आम्ही त्या ग्रामस्थ सर्व मिळून आमदार खासदाराची भेट घेतली. त्यांनी सांगितलं तुम्ही पुरवून करा, काय अडचण अडचण आली तर आम्ही करू. हा हा? गटाराची कामं एकही गटार साफ केलेली नाही. आणि गावात कोणाला येऊ वाटलं येऊन बघू द्या, आमदार जेवढे आहेत खासदार जेवढे आहेत, सगळे फक्त येतात आणि जातात मतं मागून. आणि खडीक्रेशर हा खडीक्रेशर विषय आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून सर्व प्रकाश केलता, तरी सुद्धा यांच्या पाठीमागनं काही पैसे खाण्यामुळं या दोघं तिघे सामील आहेत हे मी सांगतो. नावासकट मला मंजूर आहे, कधी मला बोलू दे नावासकट सांगतो, कोणी किती खाल्ले पैसे हे मी सांगतो. परंतु ही खडीक्रेशर होता कामा नये. आणि एक वस्तू आहे, गावात जी देवस्थानाची जागा आहे त्याच्या जागेवर जो हक्क आहे गावचा तो वागवायला पाहिजे. आणि जी गावात देवस्थानाची जी जी वस्तू आपण सोडतो, बोकड म्हणा रेडं म्हणा काही असो, ते सोडलेली नाही. आकार म्हणा जी सोडायची गोष्ट आहे ती सोडलेली नाही. हे सरपंच फक्त हा नावाला झालेला आहे.
या.